Amravati Badnera रस्त्यावरील जुना सातुर्णा परिसरातील पाणीपुरवठा यंत्रणेच्या पाईपलाईनवरील वॉल्व अचानक फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलं. पाणीपुरवठा विभागाच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. संबंधित भागातील मुख्य जलवाहिनीवरील जुना व गंजलेला वॉल अचानक तुटल्याने प्रचंड दाबाने पाणी रस्त्यावर वाहू लागलं. काही तासातच परिसरातील रस्ते नदीसारखे वाहू लागले, त्यामुळं वाहतूक विस्कळीत झाली होती. नागरिकांचे मोठे हाल झाले असून पाणीपुरवठा विभागाने वेळेवर दखल न घेतल्याचा संताप व्यक्त केला जातो आहे. परिसरातील फेरीवाले पाण्याच्या वापरासाठी मुद्दाम वॉल फोडत असल्याचा स्थानिक नागरिकांच्या तक्रारी आहेत. घटनेची माहिती मिळूनही वॉल बंद करण्यास व दुरुस्ती सुरू करण्यास उशीर झाल्यानं पाण्याची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली. पाणी टंचाईचा सामना करत असताना अशा प्रकारे हजारो लिटर पाणी वाया जाणं ही गंभीर बाब असल्याचं सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं. पाणी वाचवा असा संदेश देणाराच विभाग प्रत्यक्षात मात्र दुर्लक्ष करत असल्याची टीकाही होत आहे. जुनी व वेळेवर देखभाल न केलेली पाईपलाईन घटनेचं मुख्य कारण असल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालं आहे. काही तासांच्या प्रयत्नानंतर वॉल बंद करण्यात आले. पाणीपुरवठा बंद करण्यात यश आले, मात्र तोपर्यंत मोठ्या प्रमाणावर पाणी वाया गेलं होतं. नागरिकांनी पाणीपुरवठा यंत्रणेच्या नियमित तपासणी व देखभालीची मागणी केली आहे. दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना राबवाव्यात अशी जोरदार मागणी होत आहे. पाणी ही मौल्यवान संपत्ती असून तिच्या अपव्ययाला आळा घालण्यासाठी प्रशासनानं अधिक जबाबदारीनं काम करण्याची गरज असल्याचं मत सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.
ही जी वॉटर सप्लायची पाईपलाईनमधला वॉल अप मला वाटतं फुटलेला आहे, त्यामुळे भयंकर प्रमाणामध्ये इथे पाणी चालू आहे. टाकी रिकामी होऊन जाईल आणि मग इथल्या एरियातल्या लोकांना पाणी मिळणार नाही उद्या. याचप्रमाणे समोरसुद्धा एक जो वॉल आहे तो सुद्धा नादुरुस्त आहे. लोक तिथून पाणी भरून नेतात किंवा ते जे फेरीवाले इथे रस्त्यावर जे बसतात ते मुद्दामून कॉक फोडतात. त्यामुळे वॉटर सप्लायवाल्यांनी त्यांच्या कडक कारवाई करावी, कारण त्यांना पाणी मिळण्यासाठी कुठे हे बाहेरगावचे लोक आले परप्रांतीय आणि मडके वगैरे काय काय विकतात बाहेरचे, तर ते मुद्दामून पाईप फोडतात किंवा तो वॉल लीक करतात. आता बघा ना, किती हजारो लिटर पाणी वाया चाललं आहे आणि त्यांना कंप्लेंट केल्यानंतर सुद्धा दोन तास झाले ते चालू आहे. त्यामुळे वॉटर सप्लायने असं लक्ष द्यावं आणि या शहरातल्या ज्या वॉटर सप्लायच्या ज्या नलिका आहेत, नळ्या आहेत किंवा पाईप आहेत, ते सर्व अगदी दुर्जर दुर्धर अवस्थेमध्ये आहेत. त्या त्यांनी बदलाव्या आणि नवीन टाकाव्या, जेणेकरून पाण्याचं वेस्टेज होणार नाही, प-, प-, प्रत्येक वेळेला पाईप फुटणार नाही.
हा प्रॉब्लेम कोणाचा आहे सर?
हा वॉटर सप्लाय जे लोक, एक तर स्टाफ त्यांच्याकडे फार कमी आहे आणि मग हे जे त्यांनी मग अशी कामं जी मेंटेनन्सच्या कुठल्या तरी ठेकेदाराला दिलेली आहेत, तो ठेकेदार मग वेळेवर का-, कामं करत नाही नीट, कारण त्याच्याकडे इतके काम आहे, इतकी वा दुर्दशा झालेली आहे वॉटर सप्लायच्या. प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे तक्रारी असतातच त्यांच्याकडे.